हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आलोय नाशिकच्या अशोक स्तंभावरील मानाच्या राजाला. तर हा आहे मानाचा राजा. तर हा आहे नाशिकचा मानाचा राजा अशोक स्तंभावरील. त्यानंतर आपण आलोय नाशिकचे सर्व देखावे एकाच मैदानावर, ते म्हणजे भालेकर मैदान. इथे तुम्हाला सगळे छान छान देखावे बघायला मिळतील आणि एकाच ठिकाणी भरपूर ganpati dekhave बघायला मिळतील. हे आहे आपल्या भारतीय सेनेचं जेट विमान मिग ट्वेंटी वन. तर हे बनवले आहे एच एल एच एल कंपनीने बनवलेलं आहे आणि इथे ते पण शोला लावलेलं आहे आणि एकदम जवळून आपल्याला हे बघता येईल विमान. त्यानंतर इथे आपल्याला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा बघायला मिळेल आणि जवळून तर अतिशय सुंदर असा देखावा होता. हे तर कॅमेऱ्यातून आपण बघतोय, पण बघितलं का सगळेच पुतळे अतिशय सुंदर आहेत. त्यानंतर इथे हा ganpati आपल्याला बघायला मिळतो. तो एक हजार एक किलो ताम्र म्हणजे तांब्याचा असं बनवलेला होता हा ganpati. शुद्ध तांब्याचा दिसत दिसत पण होता. रात्री रात्रीच्या वेळेस लाइटिंगमुळे अजून त्याला चकाकी आलेली होती. त्यानंतर इथे आपल्याला बघायला मिळतो तो रामायणमधील लंका दहन प्रसंग. ganpati बघण्यासाठी आता हा तिसरा ganpati आहे. तर एकदम असं पटकन पटकन आम्ही व्हिजिट करतोय, बघतोय जिथे जिथे गाडी शक्य आहे घेऊन जाणं, कारण थोड्या वेळाने तर खूपच गर्दी होणार आहे. त्यानंतर आपण आलो पिंपळ चौक भद्रकालीमध्ये महाकालीचा देखावा बघण्यासाठी. याचा मी शॉर्ट पण बनवलेला आहे व्हिडिओ, तो कदाचित तुम्हाला खूप आवडेल, तर नक्कीच बघा तो व्हिडिओ. या देखाव्यामध्ये महाकालीने राक्षसाचा वध करून शिर तिच्या हातामध्ये धरलेली आहे आणि धड पायाखाली ठेवलेली आहे, असं आपल्याला याच्यामध्ये दृश्य दिसतं आणि खरंच खूप बघण्यासाठी हो-, सारखा होता हा देखावा पण. तुम्ही तो खरंच शॉर्ट व्हिडिओ बघा, तुम्हाला खूपच आवडेल की खरंच रुद्ररूप कसं होतं महाकालीचं हे आपल्याला त्या शॉर्ट व्हिडिओमधून दिसेल, तुम्हाला ह्याच चॅनलवर बघायला मिळेल.
योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय.
त्यानंतर आपण आलो शालीमार चौक श्रीमंत राजा बघायला.
एकदन्ताय.
त्यानंतर आपण आलोय नाशिक रोड बिटको चौक आणि तिथे बनवलंय ते श्री काशी विश्वनाथ मंदिर, डायरेक्ट मंदिर बनवलं आहे. आणि इथे देखावा बघा, आपण दोन शिंगातून बघतोय नंदीच्या. पहिले नंदीचं दर्शन झालं, त्याच्यानंतर आपल्याला महादेवाचं दर्शन इथे होईल आणि आणि मग मंदिरात आतमध्ये आपण प्रवेश केला. म्हणजे ॲक्च्युली विश्व काशी विश्वनाथ धाम धाम नाथ मंदिरातच आपण गेल्यासारखं फील होतं इथे गेल्यानंतर. आणि तुम्ही जर त्याच्या भिंती वगैरे बघितल्या तर किती छान पेंटिंग केलेली आहे. आणि चला आता आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. त्यानंतर बाहेर आल्यावर आपल्याला श्री काशी विश्वनाथ मंदिराची प्रतिकृती इथं बाहेरून आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर बाहेर जाताना आपल्याला छान नंदी महाराजांचे दर्शन झाले. हे आहे आपले शंकर महाराजां शंकरजींचे गण. चला आता कॅमेऱ्याला थोडी डुबकी घालू. आतमध्ये किती नाणे आहेत आपण बघूया. हे बघा नाणे किती चमकताय है ना. या नाण्यांवरूनच मला आठवलं की इंडियन करन्सी नोट प्रेसचा पण गणपती देखावा आहे, तर इथेच आपण आलेलो आहे. तर हे आहे उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराची प्रतिकृती. बघितली का किती सुंदर आहे. मंदिरात जाण्यासाठी इथे असा छान प्रवेशद्वार आहे. प्रवेश इथून करायचा आहे आणि इथून म्हणजे प्रवेश करताना जाता जाताच आपल्याला छान डेकोरेशन किंवा तिथल्या मंदिराची जी प्रतिकृती आहे ॲज it is आपल्याला इथूनच बघायला मिळते. इथे नाव पण बघायला मिळेल आपल्याला, India security press note press. तर चला आतमध्ये जाऊया आता आपण. बघितले का खांब? ओ my God, असं वाटतं हे खरंच दगडी काम आहे की काय. आणि इथे फुलां फुलांचं पूर्ण सजावट केलेली आहे, माळा बनवलेल्या आहे, लावलेल्या आहेत. आणि ओम श्री गणेशाय नमः हे नाव फुलांनीच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे बघितल्या बघितल्याच इथेच अजून प्रसन्न वाटलं. चला आता आतमध्ये जाऊया आपण.
सुस्वागतम, सुस्वागतम. आलेल्या सर्व गणेश भक्तांचं India security press currency note प्रेसच्या वतीने सहर्ष स्वागत.
चला आपलं सर्वांचं इथे स्वागत पण करण्यात आलं, खूप छान वाटलं. चला आता मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊया, श्री महाकालेश्वर यांचं दर्शन घेऊया.
श्री काशी विश्वनाथ मंदिर तर कधी जायला भेटलं नाही मला, पण मी इथेच दर्शन घेऊन घेते. आणि खरंच इथं म्हणजे आल्यासारखा म्हणजे तिथं आल्यासारखं असं वाटतं की मी विश्वनाथ मंदिरातच आलेले आहे. तुम्हाला पण तसंच जाणवत असेल. आणि मला असं वाटतं की तुम्हाला सुद्धा हे मंदिर खूप आवडलं असेल. मी याचं पण एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, ते पण तुम्ही नक्की बघू शकता. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये अजून छान बघायला मिळेल हा व्हिडिओ.
तर चला आता पुढे जाऊया. पुढे कोणता ganpati बघायला मिळतो आपण बघूया. तर आता आम्ही आलोय सरदार चौक मध्ये.
नाही नाही, सरदार चौकात जायचं.
सरदार चौकात चाललोय आम्ही. तिथला ganpati बघूया. आपण कुठं आलो आता? ए, थांबे, हळू चालव ना.
ए बाई लाल
एवढे एवढे पोरं लय जोरात गाडी चालव.
या श्रीमंत राजाची इथं घेऊ का?
हा,
चला गावात आलं मग काय थोडीशी खरेदी करूया. मला इथे छान छान ओढण्या दुपट्टे बघायला मिळाले, स्टोल बघायला मिळाले आणि बांधणीची ओढणी तर मला खूपच आवडते.
कशी दिली ओढणी?
ए गिरा करना.
आता ganpati बघून आम्ही निघालोय घरी, कारण लक्ष वाट बघत असेल. आम्ही जॉबवरून परस्पर अ, ganpati बघायला आलो होतो. गंगेवर अ, बघितलं का किती पाणी ओसंडून वाहत आहे, म्हणजे पाणी सोडलेलं आहे आणि पाणी भरपूर वाहत आहे. आम्ही शॉर्टकट तिकडनं आलो, पण आम्हाला पूर पण बघायला मिळाला. सोडलंय तर रस्त्यावर पाणी बघितलं का? <laughs> नदी ओसंडून वाहते. वा, पाणीच पाणी. आरती झाली असेल ना? तर गोदावरीची आरती पण आता खूप छान होते बरं का. एका दिवशी आप- आम्ही ना गोदावरीच्या आरतीला येऊ आणि आरती पण दाखवू. बापरे, माय गॉड. आज तर पाऊस नाही, पण तरी पाण्याची लेवल तुफान आहे. म्हणजे पाणी गोदावरीचं एकदम ओसंडून वाहत आहे.
गंगेवर बाहेरचे लोक गोदावरी म्हणतात, नाशिकचे लोक गंगेवर म्हणतात.
बर, आपली गोदावरी ती गोदावरी. <laughs> हो बा.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे ना?
हा.
दरवर्षी सरदार चौकामध्ये एक मोठा ganpati राहतो. सरदार चौक एक नावाजलेलं मित्रमंडळ आहे, गणेश मंडळ आहे सॉरी, त्यांचं आबा हे बघा, हे बोर्ड पाय. या वर्षी काय जरा बघू का.
सरदार चौक मित्रमंडळ
वासुकी महादेव मंदिर दिसतंय. वासुकी वासुकी
नागपणामध्ये. तर आता आम्ही आलोय पंचवटी कारंजा.
धर्मवीर सुनीलभाऊ साहू, संस्थापक अध्यक्ष गुलाब भोळे, अध्यक्ष नितीन जाधव, मूर्तिकार नैलेश पंदारे, अंबरनाथ.
आता इथला ganpati बघूया.
मंडळ सर्व गणेश भक्तांचे, वर्गणीदारांचे, हितचिंतकांचे शतशः आभारी आहे.
चला, पंचवटी कारंजाला राऊंड मारला आपण आणि छत्रपती शिवाजी महाराज त्यांचाच देखावा इथे बनवलेला आहे.
आगतम स्वागतम सुस्वागतम. मंगलमूर्ती श्री गणराय छत्रपती श्री शिवराय या चैतन्यदायी गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक यांच्या पावन चरणी विनम्र अभिवादन करून गुरुदत्त शैक्षणिक.
तर आता आम्ही निघालोय पंचवटीच्या पुढे. आता आम्ही थोड्याच वेळात घरी पोहोचू. पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आता गावात गर्दी वाढायला लागली म्हणून आम्ही चाललोय घरी. मुलांना काय प्रसाद घ्यावा म्हणून मी दुधा हलवाईची जिलेबी घेतली. तर तुम्हाला पण आवडत असेल दुधा हलवाईची जिलेबी, तुम्ही कधी खाल्ली असेल, मला तर खूप आवडते. पर्यावरणपूरक ई बस. तर सिग्नल सुटलेला आहे आणि थांबायची गरजच नाही. तर घरी आल्यानंतर दिवा अगरबत्ती लावून झाली आणि लक्ष गेला आहे शेजारी आरतीला. घरी आल्यानंतर पहिले मी देवांजवळ जाते आरती दिवा लावण्यासाठी. रोज शाळेतून आल्यानंतर मी पहिले दिवा अगरबत्ती करते आणि मग नंतर चहा घेते. तर आपला चहा पण उकळत असेल. चहा ठेवून दिला, हातपाय धुतले की लगेच मी दिवा अगरबत्ती रोज करत असते. खूप काही देवाचं करत नाही, पण श्रद्धा असावी आपली. रोजचा प्रवास एवढा सुखकर होतो, म्हणजे मी रोज ड्रायव्हिंग करते आणि एवढ्या म्हणजे येऊन जाऊन नव्वद किलोमीटर असेल माझा प्रवास रोजचा. तर तो प्रवास जो सुखकर होतो तो एकदम देवामुळेच होत असेल कदाचित.
इथे आपला चहा पण उकळून झालेला आहे, तर मी चहा घेते. आरती करून आला आहे. रोज त्यांच्या म्हणजे टीमचं ठरलेलं असतं की पहिली आरती कोणाकडे, दुसरी आरती कोणाकडे, तिसरी कोणाकडे आणि शेवटी मग आमच्याकडे येतात आरती करायला, कारण इथे मस्ती पण कर.
आम्ही ना आम्ही ना सगळ्यात ओल्डेस्ट आहे.
कॅड कॅडबरी हम्म. तर प्रसाद
छान स्टोरी सांगणार आहे.
बरं, आज लक्ष आहे ना गणपतीची स्टोरी सांगणार आहे, तर सर्वांनी ऐका. हा ना.
त्याचं सगळे लोक.
बरं, आज तुझी ओरल होती मराठीची, तू काय सांगितलं?
गोरी माझी बावली.
कशी म्हटले म्हणून दाखव बरं इकडे.
गोरी माझी बावली, तिची मोठी सावली, केसीचे भुरे भुरे, गाल लाल गोबरे गोबरे. गोष्ट सांगते जेव्हा तिला मी करते आपले मनमानी, कधी कधी मी घेते कट्टी, तिची मात्र असते नेहमीच बट्टी. एकदम छोटीशी स्टोरी आहे.
स्टोरी की का? आणि उद्या कोणत्या विषयाची ओरल?
मला माहित.
ओरल दीदीने प्रॅक्टिस नाही करून घेतली का क्लासला? हं? उद्या हिंदी आहे वाटतं.
कसं काय गं?
आणि हे प्लांट ओरिजिनल आहे, लक्षाला अजिबात हात लावायचा नाही. आरती करायला बोलाव रे सगळ्यांना. लक्ष अय लक्ष, चला उभे राहा. म्हणा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर देव जय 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 मंगलमूर्ती ओ श्रीराम.
कुमरा
चंदनाची ओटी
कुंकुम केशरा
घाली लोटांगण
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे तुझे, भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता च त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा
मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत्किं समर्पयामि. नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया मोरया. ए थांबा, प्रसाद.